शिवाजी महाराजांचा जन्म 1630 मध्ये झाला, पण त्यांच्या चरित्राचा आरंभ रामायण महाभारतासारख्या धर्मग्रंथात मांडलेल्या स्वधर्माचं बीज ज्यांनी आपल्या जीवनात रुजवलं अशा पूर्वजांपासून झाला होता. शिवाजी महाराजांच्या कुटुंबाची मुळे शोधायला गेलो तर आपण मालोजीराजे भोसले यांच्यापर्यंत येतो, पण त्याही आधी त्यांच्या पिढ्या म्हणजेच देवगिरीचे शूर मराठा सरदार, राजपुतांची परंपरा, यवनांशी चाललेले संघर्ष आणि एकच स्वप्न, स्वतंत्र हिंदवी स्वराज्य. ही गोष्ट आहे एका क्षत्रिय वंशाची, ज्यांनी परक्यांची अधीनता नाकारली आणि स्वराज्याचं बीज आपल्या रक्तातून रुजवणाऱ्या पुत्राचा पाया भक्कम केला. छत्रपती शिवाजी महाराज ह्या तेजस्वी युगपुरुषाचा इतिहास जितका थोर आहे तितकाच गौरवशाली त्यांचा वंश. पण ह्या तेजोमय इतिहासाचा आरंभ कसा झाला हे आपण जाणून घेऊ. प्रौढ प्रतापनिधी क्षत्रिय कुलावतंस छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म भोसले नामक एका नामांकित कुळात होतो. हे कुळ मूळचं राजस्थानातील शिसोदे सूर्यवंशीय राजपूत घराण्याशी निगडीत आहे. या वंशाचा प्राचीन इतिहास मेवाड, चितोडगड आणि अरवली पर्वतांच्या कुशीत घडला. कथा सुरू होते एका पराक्रमी राजपूत राजाने, शिसोदी वंशातील एका सूर्यवंशीय पुरुषाने, ज्याने नर्मदा पार करून दक्षिणेकडे प्रवास केला. परंतु त्याचं राज्य शालिवाहन नावाच्या एका शककर्त्याने घेतलं आणि त्याची पत्नी आपल्या 5-6 वर्षाच्या लहान मुलाला घेऊन नर्मदा नदीच्या उत्तरभागी मेवाड प्रांतात विंध्य पर्वताजवळ गेली. एका ब्राह्मणाच्या घरी त्या मुलाला गायी राखायला ठेवून त्याच्या आश्रयाने राहिली. मुलगा गायी राखत असताना एके दिवशी त्याला जमीन खोदताना पुरातन संपत्ती सापडली. ब्राह्मणाच्या मदतीने त्याने त्या संपत्तीचा उपयोग करून भिल्ल व आदिवासी भागात विजय मिळवला. त्याच पहाडावर एका ठिकाणी भवानी देवीचे देवालय होते. त्याच्याजवळ एक किल्ला बांधून त्याचे नाव त्याने चित्रकूट असे ठेवले. भवानीच्या देवालयाचा जीर्णोद्धार करून त्या किल्ल्यात आणखी एकलिंगजी सांबाचे देवालय त्याने बांधले. पुढे हा चित्रकूट किल्ला इतिहासात चितोड या नावाने प्रसिद्ध झाला. चितोडगड हे राजपूत शौर्याचं प्रतीक बनलं. परंतु दिल्लीच्या सुलतानांचं साम्राज्य वाढू लागल्यावर युद्ध सुरू झाली. अल्लाउद्दीन खिलजीच्या आक्रमणाच्या वेळी राजा लक्ष्मण सिंहाने आपली पत्नी पद्मिनी आणि सर्व राजपूत वीरांसह युद्धास बलिदान दिलं. पण आपल्या घराण्याचा वंश टिकवावा या उद्देशाने त्याने आपला मुलगा अजय सिंह याला सुरक्षित ठिकाणी पाठवलं.
अजयसिंहाने पुढे आपला पुतण्या हम्मीरसिंह याला गादीवर बसवलं आणि स्वतः प्रशासन पाहू लागला. त्यांनी नव्या राजधानीची स्थापना केली, कारण जुनी राजधानी शत्रूच्या हातात गेली होती. त्यांनी एक प्रतिज्ञा घेतली, जोपर्यंत शत्रूकडून राजचिन्हे परत मिळणार नाहीत तोपर्यंत चितोडगडावर पाय ठेवायचा नाही. ही प्रतिज्ञा पुढे पिढ्यानपिढ्या पाळली गेली. नंतर अजयसिंहाचा नातू सजनसिंह यांनी दक्षिणेकडे स्थलांतर केलं आणि सोंथवाड प्रांतात नवीन गादी स्थापली. इथून पुढे सुरू झाली एक नवी शाखा, ज्यात आले दिलीपसिंह, सिंहजी, भोसाजी आणि मग देवराजजी महाराणा. देवराजजीने यवन आक्रमकांपासून त्रासलेले जीवन जगत शेवटी आपले मूळ नाव बाजूला ठेवून भोसले हे नवीन नाव धारण केले आणि दक्षिणेकडे कृष्णा भीमा नद्यांच्या काठावर आश्रय घेतला. त्यांनी सिंगणापूरची पाटीलकी मिळवली आणि पुढे त्यांच्या वंशजांनी खानवट, हिंगणी, देऊळगाव, वेरूळ अशी गावे विकत घेऊन आपली सत्ता मजबूत केली. या वंशामध्ये झाले इंद्रसेन, शुभकृष्णजी, रूपसिंहजी, भूमिंद्रजी, धाबजी, बहरजी, खलाजी, जयकर्ण, संभाजी आणि मग आले बाबाजी उर्फ शिवाजी. बाबाजी हे अत्यंत धर्मनिष्ठ, सदाचारी आणि सुसंस्कारित होते. त्यांना दोन पुत्र होते, मालोजी आणि विठोजी. हे दोघेही अत्यंत धडाडीचे, बुद्धिमान आणि कार्यक्षम होते. देऊळगावातील वादामुळे त्यांनी वेरूळ गावात स्थलांतर केलं आणि पुढे सिंदखेडचे देशमुख लखुजी जाधवराव यांच्या पदरी पायबारगिरीची नोकरी स्वीकारली. या काळात जाधवराव निजामशाहीतील एक बलाढ्य सरदार होते. त्यांनी या दोन भावांना सामावून घेतलं आणि पुढे इतिहासात मालोजी भोसले या नावाने एक तेजस्वी पर्व सुरू झालं. शिवाजी महाराजांचा हा वंश, ही परंपरा, हे रक्त हे केवळ एका व्यक्तीच्या जन्माची नाही, तर स्वराज्याच्या बीजांची गोष्ट आहे. शौर्य, त्याग आणि अपराजय इच्छाशक्तीने भरलेली ही परंपरा पुढे एका सिंहाचा अवतार घडवते. पुढच्या भागात पाहूयात छत्रपती शहाजीराजे यांचे वडील व छत्रपती शिवाजीराजे यांचे आजोबा मालोजीराजे भोसले यांचं असामान्य जीवन आणि त्यांचा संघर्षमय प्रवास.